नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आज आपण सुभेदार विश्रामगृह येथे एक बैठक घेऊन सनी काही नवीन नियुक्त्या जाहीर करताय, काय सांगा?
आज आमच्या महाराष्ट्र वाहतूक सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा सहसचिवपदी आम्ही फिरोजभाई यांची नियुक्ती केलेली आहे. त्यांचे नियुक्तीपत्र आपले समन्वयक जिल्हाध्यक्ष MD Farooq साहेब हे त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करतील. तसेच आपल्या शहरामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्र वाहतूक सेनेचे कामं चालू आहेत, पोलीस प्रशासन असेल, अन्न औषधी प्रशासन असेल, कालच आम्ही एक अन्न औषधी प्रशासन यांना निवेदन दिलेलं आहे आणि मागच्या बुधवारी समथिंग 8-10 दिवस झाले पोलीस प्रशासन यांना निवेदन दिलेलं आहे. काय गोरख कारभार चालू आहे काही कळेना. निवेदन आम्ही संघटनेच्या माध्यमातून देतोय आणि प्रशासन झोपायचं सोंग घेतोय. वाळूज MIDC मध्ये जो गोरख कारभार चालू आहे, वाळूज गावामध्ये आमच्या निदर्शनास आलेला आहे की आमच्या वाहतूक सेनेच्या माध्यमातून आम्हाला शहरामध्ये काय चालू आहे काय नाही आहे या प्रत्येक गोष्टीचा आढावा आहे. कुठं अत्याचार आहे कुठं नाही आहे तो पण आम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही अन्याय अत्याचार गोरगरीब जनतेवर होत आहे त्याची वाचा फोडण्याचं काम करत आहे. एका महिन्यापूर्वी 15-20 दिवसापूर्वी वाळूज गावामध्ये गुटख्याचा व्यवहार चालू आहे आणि एक साधारण टपरी चालकावर, त्या टपरीची काही पुरावे आमच्याकडे आहेत का त्या टपरीवर सामाजिक गोरगरीब जनता व्यवसाय करण्यासाठी आर्थिक बाजूच्या सक्षम करण्यासाठी गुटख्याची 5 पुड्या ठेवल्या. कोणीतरी संबंधित व्यक्तीच्या माध्यमातून असेल, कोणाच्या आशीर्वादाने असेल, फक्त तीच टपरी टार्गेट म्हणून कारवाई केली गेली. कारवाई करून 5 पुड्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ठीक आहे, प्रशासनाचं काम आहे, कायद्यामध्ये जर बसत असेल तर तुम्ही कारवाई करा, परंतु 5 पुढे त्याच्यामध्ये काही हिरा असेल, काही गोवा असेल, राजनिवास असेल, 5 पुड्यावर तुम्ही गुन्हा दाखल करता. आरोपीला वाळूज गावामध्ये गुन्हा प्रकरण घडतंय आणि वाळूज MIDC police station हद्दीमध्ये तुम्ही गुन्हा दाखल करताय, कायदेशीर कारवाई करताय, तर हे कुठंतरी मनाला समाधानकारक नाही आहे. मग होलसेल डीलर यांच्यावर कारवाई कोण करणार?
होलसेल डीलरला कोणाच्या आशीर्वादाने पाऊस पडतोय?
प्रशासनाचा आशीर्वाद आहे.
100% आशीर्वाद आहे. शिवाय आशीर्वादाच्या कोणताही कारभार शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये चालत नाहीये. आम्ही पोलीस प्रशासनाला जागी करण्यासाठी उपायुक्त साहेब यांना सुद्धा सूचना दिल्या, माहिती दिली, त्यांनी आश्वासन दिले, परंतु कसल्याही प्रकारची कारवाई आज झालेली नाही. उलट आम्हाला ज्या परिस्थितीमध्ये माहिती मिळालेली आहे की आजच्या घडीला होलसेल डीलर लोकांचे टायमिंग घडलेले ठरवलेले आहेत, त्या टायमिंगच्या नुसार त्यांचा माल येत आहे आणि जात आहे. रात्री असेल, दिवसा असेल, त्या सगळ्या गोष्टींची माहिती आमच्याकडे आहे.
आपण नुकतंच अन्न व औषध प्रशासनाच्या उपायुक्तांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
त्यांनी आश्वासन दिले की आम्हाला या प्रकारची माहिती नाही आहे. मग असा कसा प्रकार गोड बंगाल आहे की या उपायुक्तांना माहिती नाही आणि कर्मचारी आपले वाळूज विभागातले कर्मचारी पाच पाच पुड्यावर गुन्हे दाखल करतात. मग या उपायुक्त साहेबांना माझा प्रश्न आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून व संबंधित अधिकारी, वाळूज MIDC असेल, वाळूज पोलीस स्टेशन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा अन्न औषधी डिपार्टमेंट असेल, यांना माझा प्रश्न आहे की 5 पुड्यावर ज्यावेळेस गुन्हा दाखल होतोय, मग होलसेल डीलरवर कारवाई आजपर्यंत का झाली नाही?
आपण हे पुरावे पोलीस प्रशासन असेल किंवा अन्न व औषधी प्रशासन असेल यांना आपण हे पुरावे दिलेत का?
पेपरला जाहीर आहे, पेपरला याची न्यूज आहे की अवैधरीती गुटखा माफिया यांची अटकपूर्व जामीन मंजूर, ही जाहिरात आहे, पेपरला न्यूज आहे, पेपर कटिंग आहे. मी आरोप करत नाहीये किंवा मला कोणाच्यावर आरोप करायचा अधिकार नाहीये, परंतु पेपरच्या माध्यमातून जर आरोप होत असेल तर ते आपल्यालाही मान्य करावं लागेल, मलाही मान्य आहे, प्रशासनालाही मान्य करावं लागेल की आपण कोणाची तरी पाठ राखण करतोय. पाठ राखण होऊ नये.
म्हणजे सरळ सरळ तुम्ही फक्त IQ माहितीवर तुम्ही आरोप करताय, तुमच्याकडे पुरावे नाही.
पुरावे आहेत, पुरावे सुद्धा देऊ शकतो आम्ही. IQ माहितीवर नाहीये, कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळेस, कोणत्या टपरीवर टार्गेट म्हणून गुन्हा दाखल झालेला त्याचे पुरावे आहेत. कारण का त्या टपरी चालकांची विनंती आम्हाला आलेली आहे की आमच्यावर अन्याय अत्याचार होतोय आणि होलसेल डीलर लोक धाब्यावर बसून गोड बंगाल करून आमचा व्यवसाय संपुष्टात आणताय. विषय म्हणजे त्या टपरी चालकांच्या घरामधील कुटुंब आहे, त्या कुटुंबांचं जीवन धोक्यात झालेलं आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, त्यांच्यावर पुढे चालून प्रशासनाच्या कसल्याही प्रकारची सवलती त्यांना मिळणार नाहीये, असंही पोलीस प्रशासनाची दंडात्मक कारवाई तिथं झालेली आहे. मग टार्गेट एकच का? पूर्ण MIDC भाग असेल, वाळूज गाव असेल, प्रशासनाला सर्व माहिती आहे. कारण की पोलीस प्रशासनाचे काही अधिकाऱ्यांचे वाक्य आहे की आम्हाला शहरामध्ये काय चालतंय ते सगळं माहिती आहे, मग वाळूज MIDC मध्ये काय चाललंय हे का माहित नाही? असं बोलून चालणार नाही.
पोलीस उपायुक्तांना आणि अन्न व औषधी प्रशासनाच्या उपायुक्तांना निवेदन दिलंय, त्यांच्याशी आपली चर्चा झाली, तरी कारवाई होत नाही. आता आपलं पुढचं पाऊल काय असतं?
आमचं पाऊल पुढचं आहे. आम्ही कालच चेतावणी दिलेली आहे की महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून प्रशासन जर झोपायचं सोंग घेत असेल तर चालणार नाही. महाराष्ट्र वाहतूक सेना झोपवणाऱ्या प्रशासनाला जागी करण्यासाठी सक्षम आहे आणि जर प्रशासनाकडून कारवाई होत नसेल तर महाराष्ट्र वाहतूक सेना पूर्ण जिल्ह्यामध्ये चालते. जिल्ह्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा आढावा माहिती आम्हाला आहे, प्रशासनाला का नाही? आणि जर प्रशासनाकडून कारवाई होत नसेल तर महाराष्ट्र वाहतूक सेना प्रत्येक ठिकाणी स्वतः हातानेच तुमच्यासारख्या प्रतिनिधी प्रेस माध्यम मीडियाच्या माध्यमातून स्वतः आम्ही त्या गाड्या अडवू, ज्या गाड्यामध्ये माल येतंय जातंय, गाड्या नंबर डिटेल वेळ सगळं आम्हाला माहिती आहे. परंतु प्रशासन काय करतंय? आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही, वेळ पडल्यावर ते पण घेऊ.
धन्यवाद. आपलं नाव?
आमचं नाव परिचय आहे. या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र वाहतूक सेनेचे समन्वयक जिल्हाध्यक्ष MD Farooq साहेब आहेत, जिल्हा महासचिव अमजद लखन साहेब आहेत, जिल्हा उपाध्यक्ष दत्ताभाऊ नागरे आहेत, जिल्हा उपाध्यक्ष हबीबभाई आहे, आत्ताच ज्यांची नियुक्ती झाली जिल्हा सहसचिव फेरोजभाई आहे. सर्व महाराष्ट्र वाहतूक सेनेची टीम का आवाज उचलतोय? माझा परिचय महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष सलीम खामगावकर, संभाजीनगर, औरंगाबाद. आवाज का उचलतोय त्याचं एकमेव कारण आमच्या वाहन चालकांना गुटखा मुक्ती करायचा विडा आम्ही उचललेला आहे..